एक दुकानदार बारा रुपयाला एक बॉलपेन किंवा पाच चे पाकिट पन्नास रुपयाला विकतो. तेवीस बॉलपेन घेण्यासाठी किमान किती खर्च येईल? तर लक्षात घ्या, पाचचे पाकिट पन्नास रुपयाला विकतो म्हणजे पाच पेन असणारं पाकिट पन्नास रुपयाला तो विकतो आणि सिंगल जर पेन घ्यायची असेल तर बारा रुपयाला एक पेन विकतो. म्हणजे हे पाचचे पॉकेट पन्नास रुपयाला म्हणजे दहा रुपयाला एक पेन जर पाच घेतल्या तर, आणि सिंगल घेतली तर बारा रुपयाला. मग तेवीस पेन घ्यायच्या. पहा, पाचचे पॉकेट किती रुपयाला आहे? पन्नास रुपयाला, बरोबर आहे. आता तेवीस बॉल पेन घ्यायचे म्हणजे पाच चौक वीस, वीस वीसचं पॉकेट मिळू शकते, पाच पाचचे चार पॉकेट, मग चार पॉकेट म्हणजेच चार पॉकेट म्हणजे वीस पेन किती रुपयाला मिळतील? पाच रुपयाचे हे पाचचे पॉकेट पन्नास रुपयाला, तर वीसचं पन्नास चौक दोनशे रुपयाला, बरोबर आहे. आणि आता तीन पेन शिल्लक येतात, तीन पेन शिल्लक येतात, तेवीस मधलं वीस पेन खरेदी केले, तीन पेन, तर तीन पेनचं पहा, तीन गुणिले एक पेन किती रुपयाला आहे? बारा रुपयाला, बारा, मग बारा त्रिक छत्तीस रुपये. चार पॉकेट म्हणजे वीस पेन दोनशे रुपयाला आणि तीन पेन बारा रुपये प्रमाणे छत्तीस रुपयाला, मग दोनशे आणि छत्तीस याची बेरीज करायची, दोनशे छत्तीस रुपये. म्हणजे इथं काय विचारलेलं आहे? किमान खर्च. किमान म्हणजे कमीत कमी. मग जास्तीत जास्त जर विचारला असता तर बारा रुपयाप्रमाणे एक पेन घेतल्यानंतर येणारा खर्च असेल, पण कमीत कमी म्हटल्यानंतर पाचचे पॉकेट जितक्या पाचचे पॉकेट घेतात तर तितके पाचचे पॉकेट दोनशे रुपयामध्ये घेतली चार पॉकेट आणि उरलेल्या तीन पेन ह्या बारा रुपये प्रमाणे असे छत्तीस रुपये असे टोटल मिळून दोनशे छत्तीस रुपये याचं उत्तर आलं. संपलं.